फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. तर आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, या मेडिसिनचे युजेस, या टॅबलेट्स तुम्हाला कशा यूज करायच्या आहेत आणि तुम्हाला यूज करताना कोणती कोणती काळजी घ्यायची आहे आणि जर तुम्हाला डॉक्टर प्रिस्क्राईब करत असतील तरी पण तुमच्या कोणत्या विलाजावर लिहून देत आहे हे पण तुम्हाला माहीत असणं तितकंच जास्त गरजेचं आहे. सो आज आपण या मेडिसिनबद्दलचं, याची प्राइजेस आणि कंपनीबद्दलसुद्धा बोलून घेऊया. सो फ्रेंड्स, आज आपण Algesia sp टॅबलेटचा रिव्ह्यू पाहत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला 3 कंटेंट कॉम्बिनेशन मिळून जातात. याच्यामध्ये तुम्हाला ॲसेक्लोफेनॅक मिळून जाते, याच्यामध्ये तुम्हाला पॅरासिटामॉल मिळून जाते, याच्यामध्ये तुम्हाला सॅराथिओपॅप्टिडस मिळून जाते. ही तीनही कंटेंटचं कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला ॲसिक्लोफेनॅक 100 mgमध्ये मिळते, पॅरासिटामॉल 325 mgमध्ये मिळत आहे आणि सॅराथिओपॅप्टिडस तुम्हाला 15 mg म्हणजे 15 mgमध्ये या टॅबलेटमध्ये मिळून जाणार आहे. हे तीनही कंटेंटचा वापर डॉक्टर्स तुमच्या कोणत्याही प्रकारच्या दुखण्याला कमी करण्यासाठी, जर तुम्हाला मायग्रेनचं वगैरे दुखणं असेल, हातपायदुखी असेल, अंगदुखी असेल, बॅक पेनचे दुखणे असतील, गुडघेदुखी असेल, हाडकांचे कोणते दुखणे असतील, जर तुम्हाला ॲक्सिडेंटल एखादा मार वगैरे लागलेला असेल, सूज खूप जास्त आली असेल तर सुजेला कमी करून तुमच्या दुखण्यालाही कमी करण्याचं काम तुमच्यासाठी करत असतं. आणि याच्यामध्ये पॅरासिटामॉलसुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला खूप जास्त ताप जर असेल आणि तापातले होणारे जे पण दुखणे असतात, हा अंगदुखी, हातपायदुखी, सगळं काही कमी करण्याचं काम ही एकच टॅबलेट तुमच्यासाठी करत असते. खूप जास्त युजफुल टॅबलेट आहे आणि इन शॉर्ट पाहायला गेलं तर पेन किलर टॅबलेट आहे. तर पेन किलर्स टॅबलेट जे असतात त्या खूप जास्त वेळ घेतल्याने आपल्याला इंटरनल ब्लिडिंग वगैरे होऊ शकते. तर याला कंटिन्युअसली यूज करायचं नाही आहे. काही वेळेनंतर तुम्ही या टॅबलेटला बंद करू शकता. जोपर्यंत तुमचं दुखणं वगैरे आहे तोपर्यंतच तुम्ही या टॅबलेटला घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, पूर्णपणे ॲडल्टमध्ये यूज होते, मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये यूज करायच्या नाही आहे आणि स्वतः पण जर यूज करत असाल तरीसुद्धा डॉक्टरला बिनविचारता या यूज करायच्या नाही आहे. काय होतं की बऱ्याच वेळा आपल्याला साईड इफेक्ट वगैरे होऊन जातात आणि त्यानंतर आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची वेळ येऊन जाते. त्यासाठी डॉक्टरला विचारूनच यूज करायचं आहे आणि जर तुम्ही घरात यूज करत असाल तर याच्याबद्दलची पूर्ण माहिती ठेवणं तुमच्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला ॲसिक्लोफेनॅक मिळत असते अँड ॲसिक्लोफेनॅक जे आहे ते एक नॉन स्टेरॉइड औषध आहे, एक अँटी इन्फ्लामेटरी ड्रग आहे. तुमच्या जर इन्फ्लामेशन म्हणजे सूज खूप जास्त आली असेल तर सुजेला कमी करण्याचं काम ॲसिक्लोफेनॅक तुमच्यासाठी करत असतं. याच्यामध्ये तुम्हाला पॅरासिटामॉल अवेलेबल आहे, अँटीपायरेटिक, अँटी ॲनाल्जेसिक कंटेन आहे. तुमच्या दुखण्याला, तुमच्या तापेला कमी करण्याचं काम तुमच्यासाठी करत असतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला सॅराथिओपॅप्टिडस पण मिळत आहे. एक एन्झाईमचा हा प्रकार असतो जे तुमच्या इन्फ्लामेशन म्हणजे सुजेला कमी करून तुम्हाला सामान्य जे असामान्य प्रोटीन्स असतात याला वेगळं करण्याचं काम करत असतं, तुमची मुवमेंट सुधारत असतं. आता सपोजली तुम्हाला जर एखादा घाव वगैरे लागलेला असेल, ॲक्सिडेंट एखादा घाव लागणे किंवा पडणे किंवा अशा प्रकारे आपण एका पर्टिक्युलर जागेची मुवमेंट वगैरे, हालचाल वगैरे व्यवस्थित करू शकत नसतो, तर त्यावेळेस तुम्हाला सॅराथिओपॅप्टिडस मदत करत असते त्या हालचालीला करण्यासाठी, मुवमेंटला व्यवस्थित करण्यासाठी. तर तीनही कंटेंट जे आहे ते तुमच्या दुखण्याला कमी करून, तुमच्या सुजेला कमी करून तुम्हाला तुरंत आराम देण्याचं काम करत असतात. ॲसिक्लोफेनॅक एक अँटी अँटी ॲनाल्जेसिक कंटेन आहे, हे पण तुमच्या दुखण्याला तुरंत कमी करून तुम्हाला राहत देण्याचं काम करत असतो. तर हे तीनही कंटेन यूज करताना फक्त इतकंच लक्ष ठेवायचं आहे की कोणत्याही प्रकारची दुखण्याची वेगळी एखादी गोळी जर तुम्ही घेत असाल, वेगळं एखादं औषध घेत असाल तर लक्ष ठेवायचं आहे, घ्यायचं नाही आहे, कारण की सेम टू सेम कंटेन जर एकासोबत घेतले की तुम्हाला साईड इफेक्ट जास्त पाहायला मिळतील. आणि पॅरासिटेमॉल एक म्हणजे एकदम कॉमन कंटेन आहे, खूप जास्त ॲसिटामिनोफेन पण आहे याच्यामध्ये, कॉमन कंटेन्स येतात. तर हे तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. एखादी सर्दी खोकल्याचं औषध वगैरे घेत असाल त्याच्यामध्ये सुद्धा पॅरासिटेमॉल असतं, डबल डोस होण्याचे प्रकार होऊन जातात आणि खूप जास्त आपल्याला त्रास होतो. त्यामुळं लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला पॅरासिटेमॉल याच्यामध्ये जे आहे 325 म्हणजे 325 जे मिलीग्रॅम आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष ठेवायचं, चांगली भरलेली क्वांटिटी आहे. त्यामुळे सेम क्वांटिटीचा जर तुम्ही वेगळा ड्रग्ज सेम ड्रग्ज यूज केला तर डबल डोस होण्याचे प्रकार होतात आणि त्रास खूप जास्त वाढला जातो. त्यामुळे ड्रग्ज चेक करायचे आहे, कंटेंट चेक करायचे आहे, त्यानंतरच पुढचं औषध तुम्हाला घ्यायचं आहे. आता साईड इफेक्टबद्दल बोलून घेऊया. याच्यामध्ये मळमळ होऊ शकते, उलटी होऊ शकते, पोटदुखी असू शकतं, अपच वगैरे होऊ शकते, तुम्हाला ॲसिडिटीचे वगैरे प्रॉब्लेम्स होऊ शकतात, भुकेमध्ये थोडीशी कमी वाटू शकते, डायरिया म्हणजे पातळ जुलाब वगैरे होऊ शकतात. घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे, कारण हे कॉमन साईड इफेक्ट आहे. हे वेळेच्या अगोदर म्हणजे 2-3 दिवसात निघून जातात. जर तुम्हाला खूप जास्त पातळ जुलाब वगैरे व्हायला लागले की तुम्ही टॅबलेटला बंद करायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला ॲसिडिटी पण होऊ शकते, एखाद्या पर्टिक्युलर औषधाने होत असेल किंवा काही लोकांना रेग्युलर ॲसिडिटी चालू असते, तर ही गोळी घेताना तुम्हाला एक अँटॅसिड, एखादी ॲसिडिटीची गोळी ह्या गोळीच्या 10 मिनिटं अगोदर घ्यायची आहे, then तुम्ही ही गोळी घ्यायची आहे. अल्कोहोलिक जे पण लोक आहेत त्यांच्यासाठी पूर्णपणे असुरक्षित आहे, त्या लोकांनी सुद्धा अल्कोहोलसोबत या टॅबलेटचा यूज करायचा नाही आहे. किडनी लिव्हरचे पेशंटसुद्धा बिना डॉक्टरला विचारता ही टॅबलेट यूज नाही करणार आहे. सोबतच या टॅबलेट घेताना तुम्हाला झोप वगैरे येऊ शकते, चक्कर वगैरे येऊ शकतात, तर तुम्ही ड्रायव्हिंगच्या वेळेस किंवा बाहेर जाताना या टॅबलेटचा जास्त यूज करायचा नाही आहे. खूप कंपन्या सेम कंटेंट बनवून देत असतात, कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुम्हाला एकसारखं काम देणार आहे. आज आपण मायक्लोइड्स कंपनीबद्दल बोलत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला 10 टॅबलेटची 1 स्ट्रीप मिळत आहे आणि 1 स्ट्रीपची जी किंमत आहे ती तुम्हाला 116 रुपये 50 पैसे इतकी येत आहे. अजून एक्सपायरीमध्ये चाललेली आहे. तर सेम कंपनीची सेम टॅबलेट तुम्हाला याच प्राईसमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर एखाद्या वेगळ्या कंपनीचा सेम कंटेंट घ्यायला गेला की तुम्हाला काम एकसारखं मिळणार आहे, पण प्राइसिंगमध्ये उतार चढाव मिळणार आहे. प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असतात. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली, युजफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे सपोर्ट करत राहा. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.